श्री स्वामी समर्थ अर्चना ताई तर स्वामींचा लाईव्ह चालू होता थोडंसं लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळं मध्येच डिस्कनेक्ट झाला पुन्हा एकदा आपण लाईव्ह मंत्र पुष्पांजली घेणार आहे तर हा ओंकार आहे ह्याचं आर्मीमध्ये काम व्हावं म्हणून आपण स्वामींना एकदा प्रार्थना करू आणि स्वामींचं आपण नामस्मरण करूया कारण स्वामी कृपेने तो लवकर भरती व्हावा आणि स्वामींचा कृपाशीर्वाद त्यालासुद्धा मिळावा अशी प्रार्थना प्रत्येकाने करा आणि स्वामींचं आपण लाईव्ह नामस्मरण करूया तर स्वामी ज्या ज्या ताईंच्या घरी जाणार आहे त्या त्या ताईंच्या घरी सुख शांती त्यांना समृद्धी लाभू दे तसंच स्वामींची कृपा सदैव सर्वांवरती राहू दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते तर हे जे पाठीमागचे स्वामी जे बघताय तुम्ही ते मुंबईला जाणार आहेत एका ताईंकडं तर हे सात इंच स्वामी आहेत हसरे गोड आणि खूप सुंदर श्री स्वामी समर्थ अर्चना ताई तर अर्चना ताई जे आहेत त्या दोन वर्षापासून अर्चना ताई आपल्या सोबत आहेत वर का अगदी कसं असतं कधी कधी बोलणं होत नाही पण जे आपुलकीचं नातं स्वामींनी जोडलंय ते कायमस्वरूपी स्मरणात आणि लक्षात राहतं अशा अर्चना ताई तेलंगणामध्ये राहतात आणि त्या आपल्याला स्वामी सेवेतून एका ग्रुपच्या माध्यमातून भेटल्या आणि खरंच त्यासुद्धा खूप छान स्वामींची सेवा करतात त्या महाराष्ट्रात राहत नाहीत तरीही इथल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या सेवा आणि स्वामींची खूप मोठी सेवा ताई करतात आणि स्वामी तुमच्या कृपाशीर्वादाने ताईच्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं करा तिच्यावर सुद्धा तुमची कृपा दे आणि तुमचा कृपाशीर्वाद अर्चना ताईना सुद्धा मिळू दे हीच मी तुमच्या तर चला आपण ओंकारसाठी आज प्रार्थना करूया की ओंकारचं लवकरात लवकर आर्मी मध्ये तो भरती व्हावा आणि स्वामी कृपेने त्याला सुद्धा स्वामींचा कृपाशीर्वाद मिळावा असं तुम्ही सर्वांनी स्वामींच्यानी प्रार्थना करा कारण सर्वांच्या पवित्र आत्म्यातून मनाने केलेली प्रार्थना ही स्वामींपर्यंत नक्की पोहोचते श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम श्री गायत्री माता की जय ओम श्री गुरु महाराज की जय खूप खूप धन्यवाद ताई आणि ज्या ज्या ताईंचं आता लाईव्ह मध्ये जे जे मूर्ती बुकिंग करणार त्यांना त्यांना घरपोच मूर्ती मिळणार आणि लाईव्ह मध्येच त्यांची मंत्रपुष्पांजली घेतली जाईल तर लाईव्ह एकशे एक आठ वेळा आपण मंत्रपुष्पांजली घेणार आहे तेवढ्या वेळा ज्या ताईंना मूर्ती बुकिंग करायची आहे त्यांनी मूर्ती बुकिंग करा स्वामी मूर्ती आर्टचा नंबर आपण पिन करत आहे त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा तर हे स्वामी जी तुम्ही बघताय ते सात इंच सा माऊलींची मूर्ती आहे आशीर्वाद मुद्रेमध्ये खूप सुंदर अशी आहे ही मूर्ती ही गाडीमध्ये घरामध्ये ठेवू शकता त्याचबरोबर ही जी आहे ती दत्त महाराजांसोबत आहेत माऊली आणि हे जे आहे छोटे ते छोटे आशीर्वाद मुद्रेमध्ये हे नरसिंह सरस्वती त्याचबरोबर ही स्वामी समर्थ महाराजांची सुंदर अशी मूर्ती तर ज्याच्या ताईंना स्वामींची मूर्ती घ्यायची आहे त्यांनी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि बुकिंग करा श्री स्वामी समर्थ ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ శ్రీ స్వామీ సమర్థ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ శ్రీ స్వామీ సమర్థ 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 श्री स्वामी समर्थ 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 శ్రీ స్వామీ సమర్థ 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 श्री स्वामी समर्थ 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 સ્વામી સમર્થ શ્રી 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 સ્વામી સમર્થ श्री स्वामी समर्थ श्री स्वाम स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ बघा ओंकारला स्वामी आशीर्वाद देत आहेत गंधात पुन्हा पुन्हा स्वामींचं फूल पडतंय तर बघू शकता तुम्ही गंध आहे त्या स्वामींचं हे फुल पुन्हा पुन्हा पडते उडरे इकडे इथे इथे तर बघा स्वामी दोनदा त्याला फुल दिले बर का गंधात पडले अगदी बघा दोन फुलं आहेत स्वामींची तर स्वामी खरंच त्याच्या पाठीशी आहेत असा संकेत देत आहे स्वामी ठेवे तर बघा स्वामी कधी आपल्या भक्ताला नाराज करत नाही हे बघ बग... ते पण बरं का फुल हे स्वामींच गिरे गुलाबाचं फुल ठेवतो जवळ ठेवा तर स्वामींच्या अशा अनेकदा आपल्याला लिला बघायला मिळतात बरं का स्वामींची अशी भरपूरदा आपल्याला प्रचिती सुद्धा बघायला मिळते आणि खरंच अशक्य शक्य स्वामी करतात ह्याचे अनुभव आणि प्रचिती आपल्याला पुन्हा पुन्हा येते श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 સ્વામી સમર્થ શ્રી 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 સ્વામી સમર્થ સ્ श्री स्वामी समर्थ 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 श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ सगळ्यांना तर स्वामींची लाईव मंत्र पुष्पांजली झालेली आहे आणि स्वामींनी बघा चंदनाच्या वाटीमध्ये दोनदा फुल देऊन आशीर्वाद दिलेला आहे सर्वांना तसंच ओंकारला सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे त्यामुळे स्वामींची सेवा ही निस्वार्थ करा धन्यवाद अर्चना ताई सुद्धा स्वामींची खूप छान अशी सेवा करताय आणि स्वामी सेवेतून आपलं एक छानसं गोडसं एक नातं तयार झालंय अशी स्वामींची सेवा करा आणि स्वामींची कृपा ही तुमच्या सर्वांवरती राहू दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते श्री स्वामी समर्थताई स्वामींचा फोटोसुद्धा आपल्याकडे मिळतो आणि आपल्याकडे स्वामींच्या मूर्त्यासुद्धा उपलब्ध आहेत त्याचबरोबर महालक्ष्मी देवीच्या मूर्त्या आणि फोटोसुद्धा आपल्याकडे मिळतो आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे तर ज्या ज्या ताईंना पूजा साहित्य हवं आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि बुकिंग चालू आहे त्याचबरोबर तुम्हाला रिप्लाय हा अगदी लवकर मिळतो बरं का रिप्लाय मिळत नाही असं कधीच होत नाही प्रत्येक ताईला रिप्लाय हा मिळतोय ताई पेमेंट कोणत्या नंबरवर करायचा एट झिरो एट झ ताई पेमेंटसाठी व्हॉट्सअप मेसेज करा आधी बुकिंग नंबर जो आहे तो एट झिरो एट झिरो नाईन थ्री टू फोर हा बुकिंग नंबर आहे बुकिंग नंबरला मेसेज करा आणि तुम्हाला ज्या मूर्त्या हव्या त्या तुम्ही ऑर्डर करू शकता जर लाईव्ह मध्ये बुकिंग केलं तर तुमच्या मूर्तीची सुद्धा मंत्र पुष्पांजली करून आम्ही देऊ हो ताई लाईव्ह नामस्करण सेवा चालू केली काय होतं थोडंसं वेळ भेटत नाही आहे वेळेची कमी आहे पण जसं मला वेळ भेटेल तसं मी लाईव्ह नामस्मरण सर्वांचं घेते तर लाईव्ह जॉईन करण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल ऐकॉनला क्लिक करा जेव्हा जेव्हा आपला लाईव्ह असेल तेव्हा तेव्हा तुम्हा सर्वांना तो जॉईन करता येईल आणि तो सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल होत आहे पाठवा काही हरकत नाही